तुम्हारे साथ है.
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या शिवनेरी कंस्ट्रक्शनच्या कंत्राटदाराचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या शिवनेरी कंस्ट्रक्शनचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
आपला भिडू.
बच्चू कडू.
प्रहार जनशक्ती पक्षाचा
विजय असो.
प्रहार जनशक्ती पक्षाचा
विजय असो. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडीवर.
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
प्रहार जनशक्ती पक्षाचा या दुसऱ्याचं करायचं काय?
विजय असो. खाली मुंडीवर पाय.
अरे, या गायकवाडचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
अरे, या कलशेट्टीचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
जय जवान.
जय किसान.
जय जवान.
जय किसान. शेतकरी एकजुटीचा शिवनेरी कंस्ट्रक्शनचं करायचं काय?
विजय असो. खाली मुंडीवर पाय.
या शिवाजी तळेकरचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या भ्रष्ट कंत्राटदाराचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
होश में आओ, होश में आओ.
प्रशासन साला होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
प्रशासन साला होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
प्रशासन साला होश में आओ.
अपना भिडू.
बच्चू कडू.
प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार संघटनेचा शेतकरी एकजुटीचा जय जवान.
विजय असो. विजय असो. विजय असो. जय किसान.
जय जवान.
जय किसान.
वंदे वंदे भारत माता की भारत माता की
मातरम. मातरम. जय. जय.
नमस्कार, मी संदीप तळेकर, प्रहार संघटना करमाळा तालुका अध्यक्ष. आम्ही एक महिन्यापासून या जलसंधारण विभागाला पत्र व्यवहार करत आहे. तर ही मुख्य मुख्य कार्यकारी मुख्य अधिकारी जलसंधारण विभागाचे नितीन दुसाने साहेब असतील, अधीक्षक अभियंता कलशेट्टी साहेब असतील, दक्षिण विभागाचे गायकवाड साहेब यांच्या विरुद्धात आम्ही आंदोलन करत होतो पुणे येथे जलसंधारण मुख्य अभियंत्याच्या ऑफिस समोर. पण आज त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं आहे प्रहार संघटनेला की आम्ही शिवनेरी कंट्रक्शनवरती लवकरात लवकर चौकशी अहवाल सादर करतो, दक्षिण विभागाला चौकशी करायला लावतो आणि या भ्रष्ट कंत्राटदार शिवनेरी कंत्राटदारचा शिवाजी तळेकर गुन्हा दाखल करतो आम्हाला, असं त्यांनी तोंडी सांगितलं आहे. तर आमचं एक शेतकऱ्यांच्या वतीने मागणं आहे या विभाग जलसंधारण विभागाला, जर 8-10 दिवसामध्ये जर या शिवनेरी कंस्ट्रक्शन गुन्हा दाखल नाही झाला, त्यांना ब्लॅकलिस्ट नाही केलं, तर आम्ही प्रहार संघटना आणि यांची या संबंधित शेतकऱ्यांची करमाळा तालुक्यात जे पाझर तलाव आहेत, ते जातेगाव असेल, केम असेल, पोत्रे असेल, अनेक पतले पाझर तलाव आहेत, सालशे असेल, अर्जुननगर, हे लवकरात लवकर कामं चालू करावी, चांगला नवीन ठेकेदार नेमून चालू करावी आणि ह्यांचं या शिवनेरी कंत्राटचे कुठलंही दायित्व देय देऊ नये. जर दिलं तर ज्या अधिकार प्रत्येक अधिकाऱ्याचं अचानक येऊन काळं तोंड केल्याशिवाय प्रहार संघटना राहणार नाही. आणि याची लवकरात लवकर मंत्री महोदयांना सुद्धा विनंती करतो, मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो, जलसंधारण मंत्री संजय राठोड साहेबांना विनंती करतो की लवकरात लवकर या शिवनेरी कंस्ट्रक्शनवरच्या ठेकेदारावर शासनाची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याला ब्लॅकलिस्ट करावं आणि इतर विभागात देखील त्यांनी भ्रष्टाचार काय त्याची स्थानिक चौकशी, यासाठी चौकशी त्याच्यावर बसवावी.
आणि खरंच आम्ही ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी हा मुद्दा विधान परिषदेमध्ये गांभीर्याने शेतकऱ्यांची व्यथा मांडली आणि या शिवनेरी कंट्रक्शनचा काळा बाजार उघड केला. तर यासाठी गांभीर्य या सरकारने देखील, मुख्यमंत्री साहेबांनी देखील दाखवावं. लवकरात लवकर याची चौकशी होऊन त्याच्या गुन्हा दाखल करून SIT चौकशी होऊन त्याच्या गुन्हा दाखल व्हावा, अन्यथा प्रहार संघटना मंत्रालयासमोर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.